संदीप यजमानस्य सौभाग्यवती मेघा यजमानस्य श्री सत्यनारायण महापूजार्थ म्हसोबा खामलिंगेश्वर देवताय नमः. पूजार्थ पूजनमहं करिष्यते. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं ऐश्वर्य अभि मनस्मनः काम स्नानं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि.
अ, माझं हे या मुरबाड पोलीस स्टेशनचं पहिलं वर्ष आणि पहिल्याच वर्षी मला या महाराष्ट्रातील अ, सुप्रसिद्ध यात्रेत पूजेचा मान मिळाला, त्याबद्दल मी अत्यंत स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी त्याबद्दल खूप समाधानी आणि आनंदी आहे.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयन वासरा माता वटवाहे सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे कामुना पुरती. जय देव जय देव लवकोटी माळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी फाळा देखुनिया निर्मळ वाळे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे तुम्हा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी लज्जा सागर मंथनमय केले रामाची अवती.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा जय देव. पंचानन मोहन मूर्ती सुंदरी, शतकोटी जय वाचे उच्चारी, लक्ष्मण टिळक रामदास पंजाबी, जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू
साहेब, इथे पुढे ना मंदिराच्या समोर आहेत कानोडे साहेब, त्यांना विचारा तिथून या. कुठून गेले तुम्ही? इथे समोर या ना, दुकानाच्या इथून समोर पुढे या समोर. हा हा तिथे कानोडे साहेब आहेत बघा ना, विचारा त्यांना.